हे संविधानाच्या विरोधी आहे. ही गाडी संविधानाच्या विरोधी आहे.
400-500 रुपयाचं खताचं पोतं कुठं 1200 रुपयावर गेलं. 7,000चं सोयाबीन 4,000वर आणून टेकलं. शेतकऱ्याला मातीत घालून modi सरकारला कमवायचंय काय?
पंतप्रधान विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ अडवून तो पिटाळून लावल्याची आणखी एक घटना समोर आली आहे. ही घटना hingoli जिल्ह्यातील मेथा गावामध्ये घडली आहे. विकसित संकल्प यात्रेच्या नावाखाली पंतप्रधान नरेंद्र modi यांचीच जाहिरात केली जात असल्याचा आक्षेप गावातल्या शेतकऱ्यांनी घेतलाय. शिवाय विकास झालाय तर शेतकऱ्याचा का झाला नाही असा प्रश्नही उपस्थित केला. यावेळी गावातल्या शेतकऱ्यांनी काय केलं एकदा पाहाच.
400-500 रुपयाचं खताचं पोतं कुठं 1200 रुपयावर गेलं. 4,000चं सोयाबीन 4,000 7,000चं सोयाबीन 4,000वर आणून टेकलं. 400 रुपयाचा गॅस कुठं 1200 रुपयावर गेला. मग हे कसं काय प्रचार काय म्हणून करायले? शेतकरी आधारित आहे ना, शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चालू आहे ना. आणि काय शेतकऱ्याला मातीत घालून modi सरकारला कमवायचंय काय? शेतकरी जर सुखी नसेल तर काय अडचण आहे मला सांगा ना तुम्ही. शेतकरी आहे का सुखी याच्यात? परेशान आहेत. मला सांगा तुम्ही, ज्या वेळेस आता कांदा नेमका 25 रुपयावर कांदा गेलता सप्टेंबरमध्ये, 40% GST लावला, त्याच्यात ते निर्यात कर लावला, शेतकऱ्याची माती झाली की नाही? ज्यावेळेस 4 रुपये 5 रुपये कांदा विकू लागला त्यावेळेस केंद्र सरकार कुठे गेलं? 5 रुपयानं कांदा विकला साहेब, लडू येऊ लागलं. कांद्यासाठी काय कष्ट करावं लागतात.
एकीकडे मराठा समाजाला आरक्षण नाही तर दुसरीकडे शेतीमालाला भाव नाही. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी ही संकल्प यात्रा अडवली. केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या योजनांची माहिती या यात्रेतून दिली जात आहे. मात्र यातून भाजप आणि मोदींचा प्रचार केला जात असल्याचा आक्षेप याआधी काही ठिकाणी घेतला गेलाय. hingoli आधी सातारा, नाशिक, कोल्हापूर या ठिकाणीही हा रथ अडवला गेला होता. योजना या भारत सरकारच्या आहेत, modi सरकारच्या नाहीत असा आक्षेप गावकऱ्यांनी नोंदवला होता. अशीच घटना मेथा गावातही घडली. गावातल्या शेतकऱ्यांचा आक्रमक रूप पाहता शेवटी जे लोक हा रथ घेऊन गावात आले होते तेच आल्या पावली रथ घेऊन परत गेले. Bureau report, Lokmat digital, Hingoli.